श्री शिवाजी शिक्षण संस्था वाशिमचे अध्यक्ष तथा अमरावती विभागचे लोकप्रिय शिक्षक आमदार श्री किरणरावजी सरनाईक साहेब यांच्या प्रेरणेने स्थानिक शाळा समितीचे अध्यक्ष महंत शांतीपुरी महाराज यांच्या शुभ हस्ते वर्ग पाचवीतील नवीन प्रवेशित झालेल्या विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सन्माननीय महंत शांतीपुरी महाराज यांनी भूषवले. महंत शांतीपुरी महाराजांचे स्वागत शाळेचे प्राचार्य श्री विजयकुमार ढेंगळे यांनी शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले. महंत शांतीपुरी महाराज यांनी अध्यक्षीय भाषणातून विद्यार्थ्यांना दप्तराचे व पुस्तकांचे महत्त्व समजावून सांगितले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शाळेतील सर्व प्राध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले.